सिद्धेश्वर कुरोली येथील श्री सिद्धेश्वर देवाचा रथोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. सिद्धेश्वर कुरोली, तालुका खटाव येथे आज श्री सिद्धेश्वर देवाचा रथोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. फटाक्यांच्या आतषबाजीत आणि गुलाल खोबऱ्याची उधळण करत भाविक भक्तांनी श्री सिद्धेश्वराचं दर्शन घेतलं आणि आपले नवस फोडले. येथे फटाके फोडून नवस फेडण्याची प्रथा आहे. त्यामुळे रथाच्या अगोदरच्या दिवशी पालखी निघते. ती रात्री 12 वाजता फटाक्यांच्या आतषबाजीत न्हावून निघते. सिद्धेश्वर कुरोली येथील रथोत्सव हा त्रिपुरारी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी असतो. त्रिपुरारी पौर्णिमेपासून मुख्य यात्रेला सुरुवात होते. यंदाही पौर्णिमेच्या दिवशी पालखी प्रदक्षिणा आणि दुसऱ्या दिवशी रथाचे संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली. तसेच रथापुढे पालखी असते. ढोल, ताशा, बँड पथक, डीजेच्या गजरात पालखीचं प्रस्थान चालू असते. आज दुपारी 11:30 वाजता सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री घनश्याम सोनवणे साहेब, पंचायत समिती गटविकास अधिकारी श्री योगेश कदम साहेब यांच्या हस्ते रथपूजन झाले. मंदिरातील दहीहंडीचा कार्यक्रम होताच पालखीचंही प्रस्थान झालं. रथ प्रमुख चौकात आल्यावर भव्य अशा प्रथम मानाच्या दहीहंडीचं नियोजन केलं होतं. गावामध्ये 2 ते 3 ठिकाणी दहीहंडीचं नियोजन केलेले असते. कुरोली गावातील आणि आसपासच्या गावातील लोकांनी रथाचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. संपूर्ण गावाला प्रदक्षिणा घालून रथ संध्याकाळी मंदिराकडे आला. त्याच दिवशी संध्याकाळी 9 वाजता मानसी पुणेकर यांचा बहारदार गाण्याचा आणि करमणुकीचा कार्यक्रम झाला. शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी भव्य अशा कुस्त्यांचे मैदान भरवल्या जाणार आहे. त्यामध्ये प्रथम पारितोषिक हे 5 लाखाचं असणार आहे आणि पंचम पारितोषिक हे 1 लाखाचं असणार आहे. त्यामुळे येथे नामांकित पैलवानांची उपस्थिती असणार आहे. त्याच दिवशी रात्री मयुरी उतेकर, पुणे यांचा भारदार गाण्यांचा आणि करमणुकीचा कार्यक्रम होणार आहे. दिनांक 13 नोव्हेंबर 2025 रोजी महाराष्ट्र केसरी भव्य आदत बैलगाडा मैदान भरणार आहे. त्यासाठी भरघोस बक्षीस ठेवले आहे. या रथोत्सवाचे पहिले 5 दिवस भव्य असे क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केले होते. त्यामध्ये शूटिंग बॉल स्पर्धा, टेनिस बॉल स्पर्धा, under arm day night cricket सामने यांचा समावेश होता. यात्रेच्या कालावधीमध्ये मंदिर परिसरात मेवा मिठाईचे दुकाने, खेळण्याची दुकाने, पाळणे, जम्पिंग ट्रॅक, एअर बलून यांनी संपूर्ण जागा व्यापली होती.